छान असाल आशा करतो. पंधरा ऑगस्ट सोळा ऑगस्ट कन्हैया कृष्ण कन्हैयांचे आपले विसर्जन होतं ना आज. छान छान गेला असाल सर्वांच्या. हम्म. तेच तर. या पटापटा लाईव्ह या. आजचा विषय आपला व्हिडिओत आलेला कॉपीराईट कसा हटवायचा बघा. टेक माहिती फ्री. चारी बस साऊंड लेवल्स या. काय मौसम आहे, किती छान आहे ना, मस्त मस्त बढिया, एक नंबर आहे मौसम आजचा. हा मित्रांनो, आजचा मौसम खूप छान आहे, छान छान असा. फाउंटन संपलं वाटतं आज, पाणी कम आहे आज. काल खूप होतं ना, जस्ट चालू झालाच वाटतं आपण आमचं काल. या पटापटा लाईव्ह या. टेक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. आजच्या दिवशी बघून घ्या आजचे दिवस, उद्या मी जाणार आहे. छान असं व्ह्यू बघा, छान छान. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, जसं आपण व्हिडिओ टाकतो यूट्यूबवर, शॉर्ट असो लॉंग असो, त्यानंतर आपल्या कंटेंटमध्ये थोडासा काही गाणं वाजला किंवा काही झालं, आपल्याला कॉपीराईट येत असतो. म्हणजे कॉपीराईट हटवायचे कसं आहे, हटवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात आणि ते प्रयत्न मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला माझा पूर्ण व्हिडिओ बघणार बघायला लागणार आहे. पूर्णपणे व्हिडिओ बघा, काय काय आहे ते सांगतो मी तुम्हाला, ठीक आहे. सर्वात आधी तुम्ही कंटेंट वापरला असेल, त्यामध्ये एखादा गाणं वापरला असेल, आधीच दुसऱ्यांच्या काही म्हणलेला वगैरे नाही का, तो गाणं तुम्हाला यूट्यूब कॉपीराईट देतो. तुम्हाला मेसेज येते, your content is copyright claim.
त्यामध्ये मग कॉपीराईट आलेला हटवायसाठी आपल्याला काय करायचं? बघा किती सुंदर व्ह्यू आहे आजचा. मी होतो आपल्या मुद्द्यावर. काय म्हटलं होतं मी? कॉपीराईट क्लेम आल्यानंतर आपल्याला यूट्यूब पाठवतो, your content is copyright, remove your copyright content, असा मेसेज येतो ना. त्याला कसं आपल्याला करायचं आहे मग? त्यासाठी आपल्याला अपील करावं लागते कॉपीराईटची. किती आपला कंटेंट कॉपीराईट आहे, काय आहे. आपल्या चॅनल माहिती फ्री ऑफ कॉस्ट असते. आपण कोणत्याही प्रकारचे पैसे घेत नाही, फ्रीमध्ये माहिती देत असतो. बघा मित्रांनो, आवडल्यास नक्की चॅनल लाईक सबस्क्राईब करा. आम्ही टेक माहिती आपल्या चॅनलवर फ्री असते आणि रोज आपला सेशन असते नऊच्या नंतर. बघा जेव्हा कधी वेळ भेटतो तेव्हा नऊ ते दहाच्या बिचात आपला सेशन असतो. जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी तुम्हाला टेक माहिती देत असतो. अशीच नवीन नवीन टेक्निक टेक्निक माहिती पाहिजे असेल यूट्यूबची तुम्हाला तर चॅनल लाईक सबस्क्राईब करत चला मित्रांनो. आपल्या मित्रांचा थोडासा प्रतिसाद द्या, लाईक करा पेजला लगेच. त्याकरिता आपण तुम्हाला सांगणार आहे की आपण कसं काय करू शकतो. त्यावर आपण काय करायचं, मग त्यानंतर आलं जसं आहे कंटेंट ईमेलवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपल्याला दाखवते आपला कंटेंट किती कॉपीराईट आहे. तर पूर्ण कॉपीराईट असेल तुमचा कंटेंट पुरा रिमूव्ह होईल. तर साऊंड असेल तर साऊंड पुरा रिमूव्ह होणार. नवीन गाणं टाका लागेल त्याच्यात, तो गाणं चालणार नाही. किंवा तिथे काही बोलणं असेल तुमच्या तिथे हटवावं लागणार पूर्ण, या तर पूर्ण व्हिडिओ डिलीट करावा लागणार नाही, अन्यथा तुमचा चॅनल बंद होऊ शकतो केव्हा पण. त्यासाठी करू नका असे काही. हे बघा धान लावायची मशीन आहे ना, धानचीच मशीन आहे ना, मार्केटिंग मित्रा महिंद्राची कंपनी आहे, नवीन आहे, छान छान आहे. धानवाल्या मित्रांना माहीत आहे. इथं आहे सेंटरिंगच्या प्लाय वाय सर्व याच्यात प्लाय नाही आहे, प्लायवूडच्या आहेत.
कसा आहे रोड मोठा डगर, छान छान. आपल्याला जर आणखी जास्त व्हिडिओ बघायचे असेल आपल्याला छानवाले, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ बघून घ्या आपले, छान छान आहेत, चांगले प्लेसेस आहेत. मला नवीन नवीन प्लेसेस पण दाखवतो, असं नाही. वरतून आपण तुम्हाला मोटिवेशन टाकतो, त्यामध्ये आपण भजन कीर्तन सर्व आपल्याकडे अवेलेबल आहे आपल्या चॅनलवरती. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि वरतून आपला चॅनल झाला मॉनिटाईज, त्यामुळे आपण तुम्हाला माहिती पण देतो आणि वरतून आपल्या तुम्हाला छान छान कंटेंट पण देतो. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. हा सर आहे आपल्या भावाला तुम्ही थोडं हे करा सपोर्ट, तर तुम्हाला मी माहिती फ्री पण देणार ना. आणि माझ्या चॅनलला शेअर करत चला तुम्ही, ज्यांना ज्यांना तुम्हाला माहिती पाहिजे असेल आपल्या मित्रमंडळींना, तर तुम्हाला स्वतःलाच माहिती, तुम्ही स्वतःच आहे का, असं का नाही. ज्ञान दुसऱ्याला देण्यापेक्षा अगोदर पहिले आपण बघायचं, आपलं चॅनल ओपन स्टार्टअप चालू करायचं. त्यानंतर मग मी आधी माहिती सांगितलेली आहे की नवीन चॅनल खोलण्यासाठी काय काय लागतं. ईमेल I D लागतो आपल्याला नवीन ईमेल I D, चांगला लोगो, चॅनलचं नाव आणि कोणत्या प्रकारे आणि कशामध्ये आपल्याला चॅनल खोलायचं आहे ते लागत असते. आधी जर तुम्हाला त्याचं नाव सुचवावं लागेल, चांगलं छान छान नाव हे करायचं. त्यानंतर त्याचा लोगो, छान असा लोगो बनवायचा. त्यामध्ये आपल्याला जर आपण देवाचं म्हणजे देवाची मूर्ती टाकायची किंवा टेक असेल तर टेक आपल्या हिशोबानं, तुमच्या हिशोबानं करायचं, असं काही नाही. छान छान लोगो बनवू शकता तुम्ही. लोगो कुठून बनवायचे आपण, मग लोगो आपल्या हिशोबानं बनवायचं, मोबाईलने एडिट करू शकतो आपण, नाव ठेवायचं छानवाला एडिटिंग करून, तेवढं तर येणारच ना. हर कोणाला येते एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग करतो आपण नॉर्मली, नॉर्मल करायचं, असा प्रोफेशनल एकदम हे नाही पाहिजे, नॉर्मलच चालते. आपलं कंटेंट छान असले ना, असं काही नाही की तुम्ही एकदम असा कंटेंट बनवा, होईल तुमचा व्हायरल. आज नाही तो कल होगा, कल नाही तो परसों होगा, होगा जरूर, लेकिन त्यासाठी एक प्रयत्न आणखी करायचा, पुन्हा प्रयत्न करणं जरुरी आहे. आणि प्रयत्न करणाऱ्यांना अपयश येत नाही. आपण रोज सांगत असतो, तर मंडळी जे रोज आपलं सेशन ऐकतात त्यांना माहीतच आहे, मोटिवेशनल फुल आहे आपलं. म्हणून आज आपण गेलो बोटनिकल गार्डनला, छान छान ठिकाणी, एक नंबर आहे. तिथं वैज्ञानिक पूर्ण ठेवलेलं आहे, वाघाचे खूप सारे अवयव, शेष अवशेष, अलग अलग नवीन प्रकारच्या फिश, मच्छ्या आहेत त्याच्यामध्ये, नवीन नवीन प्रकारचे झाडं, झाडांची माहिती सर्व दिली आहे. कधी एक एकदा तरी विजिट करा तुम्ही बोटनिकल गार्डनला. अटल बिहारी वाजपेयी बोटनिकल गार्डन चंद्रपूर इथं आहे तो, खूप छान आहे मित्रांनो, एकदा जरूर त्यांना विजिट करा तुम्ही. तिथं लागतं आपल्याला फीस, एंट्री फीस साठ रुपये असते आणि पार्किंग तर पूर्ण फ्री आहे, फ्री ऑफ कॉस्ट नाही, फ्री नाही, वीस रुपये येतात ना, वीस रुपये बाईकचं इथं वाटते, चाळीस रुपये मोठ्या गाडीचे घेते, जास्त असे लागत नाही पैसे. ठीक आहे. खाण्यापिण्याच्या अंदर मस्त रेस्टॉरंट वगैरे आहे छान छान. आणि कमी दिवस काढून यायचा जर बघायचं असेल तुम्हाला, पुरा दिवस सकाळपासून जर सकाळी तुम्ही ते दहा वाजता गेला तर संध्याकाळपर्यंत निघू शकत नाही, एवढा छान प्लेसेस आहे. खूप अशा भव्य जागेमध्ये आहे तो, आपल्या महाराष्ट्रातच आहे, महाराष्ट्र चंद्रपूर बल्लारशाह रोडवर आहे तो. खूप छान आहे बोटॅनिकल गार्डन. आणखी तो प्रोग्रेस करत आहे. जे सायन्सचे स्टुडंट असतात ना त्यांच्यासाठी तर खूप छान आहे तो. सायन्सवाले ऐका, जे विज्ञान आहे त्यांचा, सायन्स आहे, त्यांच्यासाठी खूप छान आहे तो प्लेस. एकदा विजिट जरूर करा. लहान मुलांसाठी खूप छान, लहान मोठे सर्व बघू शकता. खूप छान छान प्लेसेस आहे ते. असं आहे मित्रांनो. म्हणून म्हणतो नवीन नवीन चॅनल, नवीन नवीन तुम्हाला माहिती पाहिजे असेल रोज रोज तर चॅनल लाईक सबस्क्राईब करत चला. आणखी काय म्हणतो तुम्ही ते आपला आपला पॉईंट काय होता? हां, आपला पॉईंट होता कॉपीराईट कंटेंट क्लेम करायचा आणि त्याच्यासाठी हटवून टाकायचं. झालेला आपला प्रश्नाचं उत्तर मिळालं तुम्हाला, ठीक आहे. तर नेक्स्ट कंटेंट आपण उद्याला टाकू. तर तुम्ही ईमेल करू शकता मला, ईमेल नाही मेसेज करा कमेंटमध्ये की मला हा प्रॉब्लेम येतो भाऊ, हे याचं सॉल्व कसं करायचं आहे, मी ते सांगणार तुम्हाला, नक्की सांगणार. तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी हमेशा उभा आहे. असं नाही की पैसे घेणार काही नाही, फ्री ऑफ कॉस्ट सांगणार तुम्हाला माहिती. माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर विचारा मला कमेंटमध्ये, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा मला माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट केला, कमेंट येतो कम्युनिटी गाईडलाईन्समध्ये, तिथं बघितल्यानंतर आपण बघतोच, व्हिडिओ बघितला तर त्यानंतर आपण लगेच तुम्हाला ॲन्सर पण करू. मला खूप सारे मित्रांचे मेसेज येतात, सर तुमचा चॅनल मॉनिटाईज कसा झाला व कशा प्रकारे तुम्ही याच्यावर काम करता, तर त्यांना माहिती देत असतो मी, ईमेल मेसेज वगैरे त्यांना मेसेज करत असतो, रिप्लाय त्यांना देत असतो, रिप्लाय पण देतो हर कुणाला, असा काही नाही. हर आपल्याला वाटते का हर कोणी बनला पाहिजे यूट्यूबवर, नवीन युट्यूबरला कोणी मोटिवेशनलची जरूरत आहे, आणि त्यांना छान छान असा कंटेंट क्रिएट करायची जरूरत आहे, आहे का नाही? छान कंटेंट क्रिएटर करतात. हे बघा किती छान दृश्य आहे. ज्यांना ज्यांना तर माझ्या आजचा पॉईंट संपलेला आहे, आता तुम्हाला मी दाखवतो व्ह्यूज, ठीक आहे, बघा.
बघा किती मोठे मोठ्या मशनी चालले इथून. काय सर, कसे पोट आहे ट्रकाचे? कंटेनर चालले, कंटेनर. रोड खूप चालतो हा. बायपास आहे ना मोठा मोठा बायपास. चंद्रपूर मोठा रोड म्हटला ह्याच आहे. ह्याच्यापेक्षा मोठे रोड आहेच नाही इथं मग. बाकी छोटे छोटे रोड आहे सिटीच्या आतमध्ये. पुराणा गोंडकालीन किल्ला आहे ना, गोंड राजाचा पूर्ण ते गेट आहेत ना, गेटपुरा गेट, अंकलेश्वर गेट. त्या गेटामुळे त्यांचे रोड अरुंद आहेत, छोटे छोटे आहेत.
ते बायपास बनलेलं हेच रोड खूप मोठा आहे. बल्लारशा बायपाससाठी हा रोड आहे खूप मोठा. छान छान इंजिनियर कॉलेज आहे इथं बाजूला लगेच. हा बजाज विद्याभवन आहे स्पॉट म्हटलं तर. हा एक स्पॉट बनलेला नवीन, हा एक खूप छान वाटते व्ह्यू पॉईंट व्ह्यू पॉईंट आहे ना, खूप छान सही वाटते इथं बसायला. हा मोठा चौक आहे बघा, किती मोठा चौक आहे. असा मित्रांनो आपला बघा ती चालली हैदराबाद आलेली वास आली का छान आहे ना. रॅपिड बस युनिट नाश स्टेशन गाडी चालली. हे राम, जय श्रीराम. राधा का भी श्याम बोलो, मीरा का भी श्याम. आणि छान छान एक नंबर आहे जगाचं. थोडंच थोडं हॉटेल आहे चला बघा, तुम्हाला दाखवतो मोठे मोठे हॉटेल्स, ढाबे. फिरायला मस्त जागा इकडे, छान वाटतं फिरायला निसर्गजन्य वातावरणात. गाणं आवडलं का तुम्हाला? छत्री उन्हात गाणं मॅच आपलं. बघा, छान व्ह्यू आहे ना, मला खूप आवडला, एक नंबर वाटत आहे. आजचे दिवस बघून घेऊ, उद्यापासून आपलं ठिकाण. तुम्हाला रेस्टॉरंट अजून मोठे मोठे रेस्टॉरंट खुलले आहेत, छान छान रेस्टॉरंट आहेत. इथं आहे आपलं इंडियन पेट्रोल पंप लागून बिलकुल. ते हॉटेल पण आहे इथं, महाकाली हॉटेल. बघा हॉटेल आहे इथं, महाकाली हॉटेल. चिकन मटन अंडा फुल बिर्याणी दोनशे तीस, सत्तर रुपये हाफ. मटन चिकन सत्तर रुपये. छान छान सर्व जण जायचे खाऊ शकतात. त्या पेट्रोल पंप बाजूला गेली का? मित्रांनो, आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. फिरायला मस्त वाटतं संध्याकाळी थोडंसं, रात्री आहे ना, रात्री फिरायला चांगलं वाटतं, छान छान वाटते ना. नवीन नवीन प्लेसेस बघायला कोणाला नाही आवडत, प्रत्येकाला आवडत असते ना. पहा मग हाऊस तडका किती मोठा आहे बघा रेस्टॉरंट, मोठा रेस्टॉरंट आहे. इथं बघा इंडियन ऑइल पेट्रोल पंप आहे बाजूला लागून. स्पॉट किती छान आहे. हा तडका फ्राईड चिकन आहे का? तडका मोठा हॉटेल. छान छान पाणी आहे बघा. लाईक करा मित्रांनो, लाईक करा. कोणी असं ओळखीचं असेल तो बघत आहे मस्त, एक नंबर छान छान. बघा बघा हाऊस तडका रेस्टॉरंट बॅनेट हाऊस तडका आहे. तर भेटते खाना पिना मस्त छान छान रेस्टॉरंट आहे. कधी व्हिजिट करा इथं, छान आहे, मस्त वाटलं इथं, खूप छान वाटलं, एक नंबर वाटत आहे.
छान आहे ना? मोठे मोठे धाबे इथं, छान छान धाबे आहे, रेस्टॉरंट आहे मोठे मोठे. खा प्यायला कमी नाही इथं, फक्त दारू नाही भेटत, बाकी सर्व मिळणार इथं. खाणं खूप आहे, बाकी काय नाही मिळणार. रेस्टॉरंट खूप आहेत, धाबे आहेत, फक्त धाबे रेस्टॉरंट. हे बघा आपला इंजिनिअरिंग कॉलेज, सर्वात फेमस ठिकाण. कसं वाटलं मित्रांनो? गव्हर्मेंट कॉलेज आहे, शासकीय अभियांत्रिक गव्हर्मेंट कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज आहे गव्हर्मेंटच्या. चला, कसं वाटलं ठिकाण? छान वाटलं लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू अगेन कल, कल मिलेंगे. उद्या मिळू नवीनचा दुसरा पॉईंट आपण उद्या सांगू छानवाला. बाय.